लागोपाठ चौदा यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel व साई दृष्टी ऑप्टिकल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप शिबिराला गेल्या चौदा शिबिरांप्रमाणे शिर्डी परिसरसह जिल्हाभरातून गरजू रुग्णांनी भरभरून प्रतिसाद देत तपासणी करून घेतली आहे. यावेळी संस्थेच्या वतीने तपासणी झाल्यानंतर त्यांना शस्त्रक्रियेसाठी पनवेल येथील रुग्णालयात नेण्यात येणार असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड पाटील व संयोजक साईराज अरुण गायकवाड पाटील यांनी दिली आहे.
ओम साईराम. लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट तर्फे आम सगळ्यांना माहीत आहे की आम्ही लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टतर्फे दर महिन्याला अ, नेत्र तप मोफत नेत्र तपासणी आणि मोफत अ, मोतीबिंदू अ, शिबिर घेत असतो. तर आज हे पंधरावे शिबिर आहे आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital व साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टतर्फे हे शिबिर पंधरावे शिबिर होत आहे आणि या शिबिरामध्ये आज तर उत्तुंग प्रतिसाद मिळाला आहे. पुढील शि शिबिर हे सत्तावीस जुलैला होणार आहे. आणि मागील अ, दो दोन जूनला अ, मागच्या महिन्यात लक्ष्मीबाईंची बासष्टावी पुण्यतिथी होती. तर त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आम्ही अ, गरीब अ, मुला मुलींना की ज्या वस्त्या वस्त्यावरून शिर्डीमध्ये शिकण्यासाठी येतात, ट्युशन घेण्यासाठी, ट्युशन ट्युशनसाठी येतात, तर त्यांना लांब जाण्या येण्याचा त्रास होत होता. म्हणून आम्ही मागच्या म- महिन्यापासून त्या पुण्यतिथीपासून अ, प्रत्येक वेळेस नऊ अ, काही मुलं आणि काही मुली आठवी, नववी आणि दहावी यांच्यासाठी अ, सायकल वाटप पण चालू केले आहे. तसेच अपंग व्यक्तींना पण सायकल वाटप चालू केले आहे. आता आज आजसुद्धा स- नऊ सायकल वाटप अ, आम्ही करत आहोत. ज्या गर गरजवंतांना आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. जे आमच्या ट्रस्टच्या ट्रस्टला साई भक्त दान देत असतात, त्या दानाच्या माध्यमातून आणि ते नऊ नाण्यांच्या दर्शनातून जे काही येतं दान, त्या दानातून आम्ही हा छोटे छोटे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. हे मिशन, हे मोतीबिंदू अ, नेत्रसेवा ही साई सेवा असे समजून आम्ही करत आहोत. आम्ही सुरुवातीला शिर्डी परिसर मोतीबिंदू मुक्त करायचं अ, हातात शिबिर हातात घेतले होते, मिशन हातात घेतले होते. परंतु आता ठिकठिकाणी आमचे शिर्डीचे लोकांच्या ओळखीमुळं ठिकठिकाणी बुलढाणा, औरंगाबाद, श्रीरामपूर, पाथरे, नाशिक, लासलगाव, मालेगाव तसेच काही प बाहेरच्या प्रदेशातून पण काही लोक मोतीबिंदू अ, म्हणजे चेकअपसाठी येत आहेत आणि त्यामध्ये आम्हाला शंकरा I hospital जे आहे मुंबईचं ते साथ देत आहेत. भविष्यात आमचा प्रयत्न राहील दा दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने आम्ही एक अ, भव्य नेत्रालय उभारण्याचा प्रयत्न करू आणि जेणेकरून लोकांची सेवा येथेच होईल असा आमचा एक प्रयत्न राहील. यामध्ये माझे सर्व कुटुंब साथ देत आहेत. माझी पत्नी जी या ट्रस्टची ट्रस्टी आहे, मुलगा आहे आणि सगळे मिळून आम्ही हे काम हातात घेतले आणि ते करत आहे आणि रुग्णांचा पण चांगला प्रतिसाद मिळत आहे. सर्वजण सकाळी अ, म्हणजे दहाचा टाईम असला तरी सकाळी आठ वाजता येऊन सगळेजण अ, नंबर लावतात आणि सगळे खुश आहेत. आत्तापर्यंत कमीत कमी बाराशे साडेबाराशेच्या आसपास अ, मोतीबिंदू मुक्त अ, झालेले आहेत आणि ब- जवळजवळ एक बारा ते तेरा हजार लोकांची मोफत नेत्र तपासणी झालेली आहे. तर मी सर्व शिर्डी ग्रामस्थांना उत्कृष्ट प्रतिसाद देत आहेत, तसेच साई भक्त जे दानशूर आहेत त्यांना त्यांचे आणि रुग्णांचे सर्वांचे अभिन आभार मानतो आणि हे मिशन पुढं चालू राहण्यासाठी सर्वांनी सहकार्य असेच चालू ठेवावे ही मी सगळ्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी संगीता अरुण गायकवाड, लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे मी विश्वस्त आहे. तर आपण अ, गेल्या पंधरा महिन्यापासून, दीड वर्षापासून अ, मोतीबिंदुमुक्त शिर्डी अभियान चालवत आहोत. तर आज हे जवळजवळ चौदावं शिबिर आहे आणि आपण अ, या पाच अ, हजार रुग्णांची तपासणी होऊन जवळजवळ दोन हजार लोकांनी ऑपरेशन केलेले आहे. तर आज सकाळपासूनच अ, खूप अ, गर्दी आहे पेशंट पेशंटची. पेशंट खूप लांब लांबून अ, येतात आहे, कारण की जे आपल्या इथे जे ऑपरेशन झालेत सगळ्यांचे, त्याच्यामधले एकही ऑपरेशन असं अयशस्वी झालेले नाही आहे. सगळ्यांच्या अ, प्रतिक्रिया ह्या चांगल्या आहेत आणि ऑपरेशन उत्कृष्ट दर्जाचे होत असल्यामुळं इथं आपल्याकडे भरपूर गर्दी झालेली आहे.
पण कशा पद्धतीने ही सगळी योजना राबवतो किंवा रुग्णाकडून पैसे घेतले जातात का, काय वाटतं?
अ, आपलं साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आहे, तर याच्यामध्ये असे अनेक दानशूर व्यक्ती आहे, त्यांच्यामार्फत पण अ, हे होतं आणि आपल्या अ, लक्ष्मीबाई ट्रस्टमार्फत पण हा खर्च आपण करतो आणि अ, शंकराय हॉस्पिटलमध्ये हे ऑपरेशन फ्री होतात. तर आपण अ, रुग्णांकडून एक रुपयासुद्धा घेत नाही. जाण्या येण्याची फ्री मोफत सेवा आहे, अ, खा जेवण मोफत आहे, राहणं मोफत आहे. त्यांना अ, कुठलाही खर्च येत नाही. अ, सगळा खर्च हा लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला यांच्यामार्फत होतो.